नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा पौष्टिक शिरा. गव्हाच्या पिठाचा शिरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी गूळ आणि ड्रायफ्रुट्स. तर आता आपल्याला बनवायचं आहे गुळाचं पाणी. तर त्यासाठी मी 1 कप पाणी पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. तर पाणी पण छान उकळलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर हा गूळ आपल्याला आता पाण्यामध्ये विरघळू द्यायचा आहे. तर असंच याला गॅसवरती आपण उकळू देऊया. तर कढईमध्ये इथे मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे. साजूक तूप मी 2 चमचे घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर साजूक तूप छान गरम झालेलं आहे. आता मी गव्हाचं पीठ यामध्ये घालून घेत आहे आणि याला छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. तर ह्या गाठी पण आपल्याला अशा फोडून घ्यायच्या आहे. छान मंद आचेवरती हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर पीठ छान खमंग भाजलं जात आहे, छान असा सुवास येत आहे. तर याला सारखं असं हलवत राहायचं भाजत असताना. तर तुम्ही इथे बघू शकता पीठ छान लालसर भाजलेलं आहे. आता हे भाजून तयार आहे. ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि काजू बदाम आपल्याला तुपामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रुट्स घालते आणि हे पण छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर ड्रायफ्रुट्स इथे झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला भाजलेलं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. छान हे असं मिक्स करून घ्यायचं. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आपल्याला घालायचं आहे आता गुळाचं पाणी. तर एकीकडे आपण ठेवलं होतं, आता मी थोडं थोडं यामध्ये घालून घेत आहे.
तर इथे गव्हाच्या पिठाचा शिरा तयार आहे. आता याला मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर तयार आहे इथे गूळ घालून केलेला पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा शिरा.
ही रेसिपी करायला खूप सोपी आहे, खायला पौष्टिकसुद्धा आहे, लहान मुलांसाठी तर उत्तम आहे. ही रेसिपी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.